तुमच्या मांडीवर.
हे हॅलो एव्हरीवन, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? होप तुम्ही मस्त आणि स्वस्त असाल. So after a very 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 long time आम्ही व्लॉग्स शूट करायला स्टार्ट केलं आहे. मध्ये खूपच गॅप झाला होता आणि ॲज सच असं काही नव्हतं पण की आम्ही व्लॉग शूट करू. सो आता समथिंग स्पेशल आहे, आम्ही कुठेतरी चाललो आहे. तर
कुठे चाललो?
काय नाही तर मी तुला
ते सांगू ना आपण, ब्लॉग एंडपर्यंत बघा, आम्ही नक्कीच रिव्हील करू की कुठे चाललो आहे.
नक्की कळेल.
सो सध्या आम्ही पुणे एअरपोर्टला आहोत आणि रात्रीचे किती वाजले? 12:30.
12:30.
12:30 वाजलेत आत्ता. आणि हे बघा साईश
जागा आहे.
जागा आहे. त्यांना अशीही कधी झोप लागत नाही रात्री, ओरडून ओरडून असा माझा घसा दुखायला लागतो लिटरली.
ह्या दोघी.
हे बघा सियाची बेस्ट फ्रेंड आहे. Say hi.
हा.
Hello.
Hello.
Where are you going?
Plane.
तर आम्ही आहोत आणि आमच्यासोबत अजून एक फॅमिली आहे जी सियाची एकदम बेस्ट फ्रेंड आहे. ते प्ले ग्रुपपासून एकत्र आहे. तर असं आम्ही चाललोय. तर चला बघू कुठे चाललोय आणि काय काय होणार आहे पुढे.
पुढे.
हे बघा, हे बघा, हे सिया बघा, सिया बघा. पप्पा कुठे गेले?
पप्पा पुढे.
अगं सिया. तर चला गेट नंबर 3 मधून जायचं आहे आम्हाला. कुठून जायचं? And yeah, we are heading forward towards the plane. Finally, finally, finally.
कुठे?
गेली. ऐसा क्या था बैग में? ऐसा क्या था बैग में? ऐसा क्या था बैग में जो हमारे बैग को साइड में निकाला गया और Mr Lankeshwar को बुलाया गया? हे ना असं समथिंग असं कांड दरवेळी करतातच काहीतरी, म्हणजे it is mandatory, ते झालंच पाहिजे, म्हणजे काहीतरी व्हायलाच पाहिजे. असं स्मूथ ट्रिप आमची कधीच होत नाही.
पण स्मूथच होते ना.
स्मूथच आहे म्हणा, पण तरीही तुमची बॅग एक स्पेशल बॅग घेऊन गेले.
तो काय घेऊन
मुलं किती खुश होत आहेत प्लेन बघून. फायनली आम्ही बसलो प्लेनमध्ये आणि प्लेन ऑलरेडी आमची होती 12:30ची, आता 1:30 वाजत आलेत, 1 तास उशिरा आहे. सो आमची पुढची जर्नी पण असंच उशिरा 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 होईल.
आता आम्ही दिल्लीवरून चाललोय सो अँड सो प्लेसवर, सो अँड सो टिंब टिंब
कुठे चाललो? टेम्पल.
टिंब टिंब. थंडी आहे खूप इकडे.
ते बघ, ते बघ, हे
ही म्हणून ओरडा खाते, बाकी काही नाही.
खेळायचं नाही, खेळण्याची पद्धत.
दिल्लीमध्ये ना पाऊस चाललाय, पाऊस
आणि आता बघ, उलटे येतात आणि उलटीच या.
पाऊस चाललाय इकडे दिल्लीला. तर मला अशी भीती वाटत होती, अरे फ्लाईट कॅन्सल नको व्हायला, कारण चंदीगडची एक फ्लाईट कॅन्सल झाली होती. सो थोडंसं टेन्शन होतं की फ्लाईट कॅन्सल नको व्हायला. डिले झाली, ठीक आहे, एक तासभर डिले होती, बट फायनली आता आम्ही चाललोय. बसू दे ना प्लीज,
नाही
थोडंसं.
नाही नाही नाही
काय यार.
नाही.
And yes, here we are at Srinagar again after almost 8 months, I guess. So, हे सगळ्यात बोरिंग काम आहे. <laughs> दोन बॅग झालेत आमच्या. हे ना लगेजचे कलेक्ट करायचं काम आहे ना, ते खूप बोरिंग आहे. मला एवढा बोर होतं ना यार की तिकडे थांबा आणि बॅग घ्या. बट लकीली आज आमचं लगेज खूपच लवकर आलं आणि आमच्यासोबतचे फॅमिली आहे त्यांचे दोन बॅग झाले आणि एक बॅगसाठी <laughs> आम्ही खूप वेळ झाला थांबलोय. अजून तर आम्ही फक्त एअरपोर्टमध्येच आहेत. काय, आम्ही ना अजून बाहेर सुद्धा नाही निघालो. काय म्हणताय? हो, आम्ही अजून एअरपोर्टमध्येच आहे आणि एवढी थंडी आहे यार, -4 डिग्री टेम्परेचर आहे. ओ my God, इकडे एअरपोर्टच्या इथे पण बर्फ आहे यार. तुम्हाला दाखवते, थांबा. हो, सी, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, बर्फ आहे. हो शिट यार, आपण फ्रीजमधलं फ्रीजर जसं ओपन करतो ना आणि जशी थंडी वाजते, एवढी थंडी वाजतीये. तर आता आम्ही रूमवर चाललोय श्रीनगरला आणि आता धूर पण निघतोय. मी बोलतीये तर I don't know आता कॅमेरामध्ये दिसतंय का नाही. सो चला जाऊ पुढे. तर finally, oh my God, hand gloves आतमध्ये खूप जास्त थंडी आहे. अँड सो फायनली आम्ही पोचलो श्रीनगरला आणि आम्ही आधी हॉटेलला चाललो आहे. तर आराम न करता आम्ही श्रीनगर साईट सीइंगला जाणार आहोत. तर चला बघूयात काय काय कवर होतं आहे आज. व्लॉग आपण कंटिन्यू करू. स्टे ट्यून नेक्स्ट व्लॉगसाठी. Tata, bye bye, thank you.